डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे माणसाचा ताठा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 सप्टेंबर 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. यंदा म्हणजे 2025 ला पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीनं महाराष्ट्रातील 30 पेक्षा अधिक जिल्हे बाधित झालेले आहेत. म्हणजेच निसर्गानं खूप मोठा दणका आपल्याला अर्थात माणसाला दिलेला आहे. निसर्ग वेळोवेळी वेगवेगळ्या रूपामध्ये माणसाला धडा शिकवतो. त्याचं खरं कारण काय, ते कारण उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका आणि माणसाच्या निसर्ग शत्रुत्वाच्या वृत्तीवर भाष्य करणारी ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे माणसाचा ताठा. पुन्हा एकदा पावसाने माणसाला अस्मान दाखवले आहे. आसमान दाखवणे, चितपट करणे, हरवणे म्हणजेच त्याचा पराभव करणे. पुन्हा एकदा पावसाने माणसाला आसमान दाखवले आहे. पुन्हा एकदा पावसाने माणसाला आसमान दाखवले आहे. पुन्हा एकदा निसर्गाने माणसाला कचा कचा वाकवले आहे. पुन्हा एकदा निसर्गाने माणसाला कचा कचा वाकवले आहे, कचा कचा वाकवले आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. पुन्हा एकदा माणसाला पावसाने आसमान दाखवले आहे. पुन्हा एकदा पावसाने माणसाला आसमान दाखवले आहे आणि पुन्हा एकदा निसर्गाने माणसाला कचा कचा वाकवले आहे. पुन्हा एकदा निसर्गाने माणसाला कचा कचा वाकवले आहे, कचा कचा वाकवले आहे.
याचं खरं कारण सदरील वात्रटिकेच्या पुढच्या आणि दुसऱ्या कडव्यात. किती झाल्या शिक्षा तरी, किती झाल्या शिक्षा तरी माणसाचा आहे तोच ताठा आहे. किती झाल्या शिक्षा तरी माणसाचा आहे तोच ताठा आहे. माणसाच्या पराभवात माणसाचाच ताठा आणि वाटा आहे. माणसाच्या पराभवात माणसाचाच ताठा आणि वाटा आहे. माणसाचाच ताठा आणि वाटा आहे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. किती झाल्या शिक्षा तरी, किती झाल्या शिक्षा तरी माणसाचा आहे तोच ताठा आहे. किती झाल्या शिक्षा तरी माणसाचा आहे तोच ताठा आहे. माणसाच्या पराभवात माणसाचाच ताठा आणि वाटा आहे. माणसाचाच ताठा आणि वाटा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं माणसाचा ताठा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.